तुम्ही आजीच्या भाषेत ऐका, तुम्ही आजीची डायरेक्ट भाषा असते.
आम्हाला सांभाळते, काय असला तर येते ती पण धावत धावत येते आणि आमची मुला बाला सांभाळते.
म्हणून आम्ही बघा असे टवटवीत आई.
हां मग.
<laughs> हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. सर्वांना नवरात्री उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मामी तुम्ही कलश घेऊन नाही निघले?
नाही, खुशीला पाठवलं, मला कापूर लावायचंय.
आणि बघा मामीने मस्त रांगोळी काढलंय. सकाळीचे 4 वाजलेत आणि आता आपले द्रोणागिरी आईचे मुकुट आणि कलश मिरवणूक आईच्या अभिषेकासाठी आपण घेऊन जात असतो मंदिरावरती दरवर्षीप्रमाणे. माहिती आहे तुम्हाला, लास्ट ब्लॉगमध्ये प्रॉपर मी सर्व माहिती वगैरे दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, जाऊन नक्की बघा. आणि मला वाटते मी असा कायला दिसत असेल, ठीक आहे.
हो.
आणि बघा भाऊ सुद्धा आलेत आणि काल भाऊंचा वाढदिवस होता, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सॉरी मी कुलाब्याला गेलो होतो, मी युक्ताला बोललो होतो एक दिवस लेट बर्थडे करा, ऐकला नाही. चला मस्त मामीने रांगोळी काढलंय, कारण का इथनाच मुकुट येतील आपले समोरूनच. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला अभिषेक सोहळा आणि मुकुट मिरवणूक बघायला मिळेल. तर चला निघूया ना युक्ता. मस्त पहिलाच वर्ष असेल भाऊंचा, नाही एवढं लवकर आलेत. ठीक आहे चला. आणि वर्षातून 2 वेळाच आपल्याला आईच्या दर्शन आते गाभाऱ्यामध्ये भेटतो. मी लास्ट ब्लॉगमध्ये म्हणालोय, एक पालखी सोहळ्याच्या वेळी जेव्हा यात्रा असते तेव्हा, आणि एक नवरात्रीच्या वेळी पहिल्या दिवशी सकाळी पहाटे 5 वाजता. आता 4 वाजून 20 मिनिटं झालेत, थोड्याच वेळात मुकुट येतील आणि आपण जाऊ देवळामध्ये आणि नंतर तिकडं मुकुटांची सजावट होईल. सजावट झाल्यानंतर अभिषेकाचं कार्य सुरू होईल. अभिषेकाचं कार्य कंप्लीट झाल्यानंतर आईला सजवण्यात येईल आणि नंतर मग सगळ्यांना दर्शन घेण्यात येईल. तर चला जाऊया, बँड वाजत आलाय, सर्वांची घाई उडली असेल आता. सकाळचे 4 वाजलेत आणि आम्ही सर्व जमलोय आमच्या भजनाच्या घरात, जिथना आईचे मुकुट पालखीत बसून आम्ही आपल्या मंदिरापर्यंत नेणार आहोत. आणि बँड सुद्धा सुरू झाला आहे आणि सर्व गावकी आपले जमलेले आहे. पालखी बघा सजवलेले आहे आणि आईचे मुकुट सुद्धा पालखीमध्ये ठेवण्यात आले आहेत. तुम्हाला दाखवतो मुकुट, हे बघा द्रोणागिरी आहे आणि शीतलादेवी आईचे मुकुट पालखीत ठेवण्यात आले आहेत आणि वाघेश्वर देवाचा मुकुट पालखी मस्त सजवलेली आहे. आणि सर्व थोड्याच वेळात कलश मिरवणूक सुद्धा येणार आहे आईच्या अभिषेकासाठी. तर सर्व महिला सुद्धा जमलेल्या आहेत आणि बघा पाण्याचे कलश आईच्या अभिषेकासाठी तयार आहेत. 4चा टाइम दिला होता, 4:10 झालेत, सर्व निघायच्या तयारीत आहेत. सर्व कमिटी आणि ज्येष्ठ आहेत आपल्यासोबत. आपण थोड्याच वेळात निघू. बँड सुद्धा चालू झालेला आहे.
द्रोणागिरी आईचा महिमा मोठा, आमचे उरणचे डोंगरानू, करंजा गावचे आगरी कोली, बघा नाचतान आवडीनू. आई द्रोणागिरी माऊली, देई भक्तांना सावली. आई द्रोणागिरी माऊली, देई भक्तांना सावली. चला जाऊया राऊली, देई भक्तांना सावली. आई अंबेचा उदो उदो, जगदंबेचा उदो.
आणि वाघेश्वर मंदिराजवळ भेट दिली द्रोणागिरी आईची पालखीची. आणि इथंच बाजूलाच बघू शकता सफेद कमलाची फुलं आहेत. आई असते इकडं 9च्या 9 दिवस. आई असता ना तुम्ही इकडं? 9च्या 9 दिवस असता इकडं. आणि सकाळी पहाटे जाऊन घेऊन येता ना? हा, मला माहिती आहे दरवर्षी आई असते इकडे. बघा मस्त आहेत, ताजी ताजी आणलेले आहेत.
द्रोणागिरी आईचा महिमा मोठा, आमचे उरणचे डोंगरानू, करंजा गावचे आगरी कोली, बघा नाचतान आवडीनू. आई द्रोणागिरी माऊली, देई भक्तांना सावली. आई द्रोणागिरी माऊली, देई भक्तांना सावली. चला जाऊया राऊली, देई भक्तांना सावली. आई अंबेचा उदो उदो, जगदंबेचा उदो उदो, माऊलीचा उदो उदो, द्रोणाईचा उदो उदो.
कलसातून आणलेलं पाणी असते ना, तो या टाकीत टाकतील आणि नंतर हाच पाणी नंतर अभिषेकासाठी वापरला जाईल.
हनुमंताचे लागलेत पाय, त्याची प्रसाद द्रोणागिरी माय.
एका बाजूला अभिषेकाची तयारी चालू आहे पूजेची आणि एका साईडला बरोबर 5 वाजलेत आणि मुकुटांची सजावट होईल थोडेच वेळात. 5 वाजलेत बरोबर, 5ला 10 मिनटं आहेत अजून आणि सजावटीचा कार्य सुरू झालं आहे. बघा सर्व प्रॉपर करायला लागते. हे बघा पेटी सर्व प्रॉपर करत आहेत.
हा हनुमंताचे लागलेत पाय, त्याची प्रसाद द्रोणागिरी माय. येथून केले होते उड्डाण, उड्डाणाचे नाव झाले उरण. द्रोणागिरी यायचं ठाण हाया उरणचे डोंगरावरी. संकटकाली भक्तांच्या हाकेला धावतई गोसत्वरी. खून सत्याची घावली, देही भक्तांना सावली. आई द्रोणागिरी माऊली, देही भक्तांना सावली. चला.
जाऊया राऊली, देई भक्तांना सावली. चैता मासाला भरतय मेला, लाखो भाविक होतान गोला. हो चैता मासाला भरतय मेला, लाखो भाविक होतान गोला. द्रोणागिरी आईची अपार माया, सदैव ठेवतई मायेची छाया. हनुमंताचे लागलेत पाय, त्याची प्रसाद द्रोणगिरी माय. हा हनुमंताचे लागलेत पाय, त्याची प्रसाद द्रोणगिरी माय. येथून केले होते उड्डाण, उड्डाणाचे नाव झाले उरण. द्रोणगिरी यायचं ठाण हाया उरणचे डोंगरावरी. संकटकाली भक्तांच्या हाकेला धावतई गोसतवरी. खून सत्याची घावली, देही भक्तांना सावली. आई द्रोणगिरी माऊली, देही भक्तांना सावली. चला जाऊया राऊली, देही भक्तांना सावली. चैता मासाला भरतय मेला, लाखो भाविक होतान गोला. हो चैता मासाला भरतय मेला, लाखो भाविक होतान गोला. द्रोणागिरी आईची अपार माया, सदैव ठेवतई मायेची छाया. आई भवानी तुझ्या कृपेची सावली मिळू दे, दुःख हरवणी माझे दाराशी सुख हे नांदू दे. आई द्रोणागिरी माऊली, देई भक्तांना सावली. चला जाऊया राऊली,
दर्शन घेतल्यानंतर प्रसाद पण आहे बघा. आणि प्रसाद घेतल्यानंतर चहा सुद्धा आहे.
सकाळची कशी टाकू हे बघा, आता अजून संपवले नाही व्हिडिओ. मग आजीसोबत दरवेळी मी द्रोणागिरीचा पालखी सोहळा किंवा कुठलाही सोहळा असू दे तर मी आजीसोबतच एंड करतो, कारण का काहीतरी अनुभव शिकायला भेटते आजीकडून म्हणून. तर आमच्या गावाची परंपरा तुम्हाला काय नवीन सांगायची गरज नाही, जर तुम्ही कंटिन्यू चॅनलवर असाल तर. दीपराज, आधीचे ब्लॉग आपले नवरात्रीचे पडलेत सुद्धा आणि नवरात्रीमध्ये पारे असतात 9च्या 9 दिवस भजन न थांबता आपले पारे कंटिन्यू होत असतात, ते सर्व मी दाखवलेलं आहे. सो हा थोडा छोटासा व्लॉग आणि पालखी सोहळ्याचा देखील व्लॉग मी टाकलेला आहे. तर ते सर्व परंपरा आमच्या गावाची, करंजा गावाची परंपरा, द्रोणागिरीचे सोहळ्याची परंपरा आपल्या चॅनलवरती आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व लिंक देईन, हा व्लॉग बघितल्यानंतर बघून घ्या. आणि आता नॉर्मल तुम्हाला नवरात्रीची आम्ही सर्व परंपरा आमची जी 100पेक्षा जास्त वर्ष झाली असेल ना आपल्या, हां, तर आपली परंपरा आजीच्या, तुम्ही आजीच्या भाषेत ऐका, तुम्ही आजीची डायरेक्ट भाषा असते.
हो, जास्ती.
काय असते आपल्या नवरात्रीला सांग, सावलीपासून सांग, म्हणजे 2 दिवस आधी आपण साफसफाई,
सावली साफसफाई असते, घाणगुण काढताना सगळी, हां, त्याला सावली बोलतात.
त्याला सावली बोलतो आपण. हां, नंतर आला आजचा दिवस, नवरात्रीचा दिवस.
आणि आज नवरात्रीचा दिवस आल्यावर त्या भवान्या बसवतात, सगळी माणसं जातात, पालखी नेतात गावांशी.
म्हणजे आपण आज सकाळी भजनाच्या आभारातून जी पालखी नेली मुकुटांची आणि वाघेश्वर देवाची, ती आपण तिकडे जाऊन सजावट करताव.
हां, सजावट करतात.
आणि मग 9 दिवस ना मुकुट काही इथनच नेत.
हो, मुकुट आणशी भजनाच्या घरांची,
हां, तर 9 दिवस सर्व भजन कंटिन्यू असतात आमच्या गावात. आणि हां, पहिले पण असायचं नाही,
म्हणजे बंद नाही करायचा. पहा पारं पारं.
पारा दिलेला आहे तसा बाबू.
आता 10-10 जणांना पारं.
आता जास्त आहेत पोरं,
आता असतील पुन्हा पारं, तरी पण पारं.
पहिले लोक कमी होते ना. आमचा 9 ते 12 पारा असते म्हणजे माझा, आणि 2 ते 4.
आमचा 2 ते 4, 4 आमचा
आणि आता दुर्वे म्हणजे आणि कोणला पण पाऱ्या देत नाही.
दुर्गा तोच आमचा तोच.
हा, म्हणजे कोणला पण पाऱ्या नाही, फक्त गावात पहिलेपासून आहेत ना जुनं त्यांनाच.
नाही नाही, ते जुनं
आता कोण पण म्हणजे नवीन आला ॲड झाला तर त्यांना घेत नाही पाऱ्यामध्ये, आम्ही करतो सर्व जुनं सर्व ते करंजा ग्रामस्थ मॅनेज करतात सर्व ना, बरोबर ना?
नाही, आपला जुना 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 वारावारलांशी ना ते, म्हणजे आपला जन्म पण नसेल तेव्हापासूनशी पारं ते असं आहे.
हो हो ना.
हो,
मग तू बारकी होतीस तेव्हापासून सगळं हे होत.
सगळा त्याच्या आधीशी बोल असेल, पण माहिती झाली तवशी ही बरं असं आहे आमचा.
हां, म्हणजे जेव्हापासून आजीला समज आली तेव्हापासून ही सर्व परंपरा चालू आहे. म्हणजे आता किती वर्ष आली, 100 पेक्षा जास्त, 100 पेक्षा पार आरामात झालं असते.
चालेल. हां, जास्ती मनात 80
मामी आजीच वय किती असेल?
80 म्हणजे 78 वगैरे असेल, तेवढं नाही, 76 78.
मानला, 79 मानलाय, 79
मग हां, मग 100 पार झाले असेल जास्त करून.
या 100च्या वरती गेले असतील.
हा ना.
वरती.
तर असे आमच्या गावाची परंपरा, द्रोणागिरी आईच्या उत्सवाचा सर्व पारंपरिक सोहळा.
सांभाळते ना ती आम्हाला, आम्हाला सांभाळते. काय असला तर येते ती पण धावत धावत येते आणि आमची मुला बाला सांभाळते.
हा. म्हणून आम्ही बघा असे टवटवीत आहे.
हां मग.
<laughs> आजीच पण बघा आमची कशी टवटवीत आहे, तिचं लक्ष आहे आमच्यावर. खूप अनुभव आहेत या, पण आता कोण म्हणजे सांगायला मागत नाही ना, सांगित ना आपला आपला अनुभव आपल्याकडे.
सांगित नाही हो.
आम्ही पण जाम अनुभव घेतला ना काय.
मग असं आहे.
मी तर इकडेच घेतलेला, कुठं माहिती आहे बघा, इकडं समोर दारातच इकडं,
मग तेच.
हो.
मग इकडंच घेतलेला अनुभव. पण ते फक्त घरातल्यांना माहिती आहे, मी कधी कोणाला सांगितलं नाही. कधीतरी आपण व्हिडिओ जर बनवली द्रोणागिरी आईच्या याच्यावरती अनुभवाविषयी आणि सर्व आई कशी आली, कुठून आली, ते सर
हं, हं. राईंशी आली, राईंशी.
हां त्याच्यावर प्रॉपर व्हिडिओ मी शूट केलेली आहे.
हां हां आहे ना.
फक्त ती हां फक्त ज्येष्ठ आहेत ना त्यांचे अनुभव घ्यायचे आहेत, तर ते सर्व ती थांबले व्हिडिओ त्यासाठीच.
हां मग राईंशी.
आतल्या गोष्टी असतात ना जी कोणाला म्हणजे सहसा डायरेक्ट कोण सांगेल कॅमेरासमोर, जे असतात ते सांगतात, म्हणजे कम्फर्टेबल असतात ते.
माहिती नाही सांगेल नाही नाही. नाही त्या अंदाजे माणसं असेल ते नाही सांगित.
हां आजीची भाषा डायरेक्ट.
नाही चांगलं मग आपण रोग बाई ठोक उदारी नाही.
<laughs> तर चला हा व्लॉग एंड करूया. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आता नवरात्रीचे सर्व गरबा वगैरे सर्व आणि आमच्या गावातले सर्व डेकोरेशन वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करीन मी. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. Dronagiri माते की जय.
जय.